नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हरबट हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये प्रवेश करणार असून पत्रकारांनी प्रश्नाला उत्तर देताना माझे आमदार म्हणाले की मी दोन हजार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सभापती होतो त्यामुळे माझा पक्षप्रवेश होत नसून मी स्वग्रही जात आहे आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेत असल्याचं त्यांनी सांगितलंय सोडण्याचा ज्या काँग्रेसनं दोन हजार एकोणीसला मला विधानसभेचं तिकीट देऊन आमदार झालो आणि ते पाच वर्ष मी जनता जनाची सेवा केली आणि चांगल्यापणे सेवा केली सेवा केल्यानंतर दोन हजार चोवीसला तिकीट भेटलं आणि तिकीटमधील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाला धगाबट्टा दिल्यानं ह्या ठिकाणी माझी हार झाली आणि त्या हारला मी कुठंतरी नवीन काहीतरी करायला पाहिजे कार्यकर्त्या साठ हजार मतदान पडलं होतं आणि मी दोन हजार सातला राष्ट्रवादीचा उपसभापती होतो दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत तिकीट भेटेपर्यंत राष्ट्रवादी होतो त्यामुळं मी स्वर्गही घर वापसी देण्याचा निर्णय घेतला जेणेकरून त्या ठिकाणी कार्यकर्त्याचे सगळ्याचे एक कामं चांगल्या प्रकारचे होतील त्याकरता मी आज राजाचे नेते राष्ट्रवादीचे नेते आजीदादा पवार यांच्या नांदेडमधील यांच्या हजेरीत सर्वांना आम्हाला मला माझ्या सर्व चिंतकांना माझ्या कार्यकर्त्यांना होम गार्डनमध्ये ते प्रवेश देणार तर आणि प्रवेश घेणार आहोत कोण कार्यकर्ते आहेत तुमचं परिषदेमध्ये तुम्ही विरोधात मतदान केलं असा अपप्रचार झाला होता हे ते तेच कार्यकर्ते आहेत का स्थानिक स्थानिक ऐकलं स्थानिक असं काही झालं नव्हतं असं कोणाचंही तिघीड असं उशिरा झालं नव्हतं हे फक्त राजकारण खेळलं गेलं सहा महिन्यापासून माझ्यासह राजकारण खेळल्या गेल्यामुळं मी हा निर्णय घेतला तो आता तुमचे गॉडफादर अशोक चव्हाण आहेत का असं आता नाही गॉडफादर ती नेते होते त्याने ते की दिलं तर ते आम्हाला आदरणीय आहेत हा विषय राजकारणाचा आहे आदरणीय त्याच्याबद्दल काही मत नाही चव्हाण साहेब भाजपामध्ये आहेत मग भाजपामध्ये न जाता राष्ट्रवादी नाही मी काँग्रेसमध्ये तेव्हा आमदार होतो भाजपाचा विषय नाही काही भाजपामध्ये काही नाही भाजपाची विचारसरणी वेगळी माझी विचारसरणी वेगळी आणि त्या विचारसरणी आपण मी वागतोय कोण कोण माझ्यासोबत सरपंच माझी सरपंच जिल्हा परिषद सदस्य माझी पंचायत समिती सदस्य नगरसेवक आणि जे मी माझ्याजवळ आज दोन हजार सात ते दोन हजार एकोणीसपर्यंत राष्ट्रवादीमध्ये के केलेले कार्यकर्ते सर्व आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत मुस्लिम नगरसेवक तुमच्यासोबत होते ते पण येणार की आता हे आज सर्वप्रथम आज मी तुमच्यासमोर पत्रकार परिषदेने आम्ही जाहीर केलं आणि इथून आता मुस्लिम नगरसेवक जे काही त्याची विचारपूस कराल आणि ते बी येतील आणि आज तुमच्या माध्यमातून हे सगळ्याला सांगतो आजीदादाचे विचार माझे विचार सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो ज्यांनाही मी प्रत्यक्ष बोलणारच आहे विचारलंच आहे आणि त्यांना कोणी विचारलं असेल विचार, विचार, विचार भेटलं नसेल त्यांना एवढीच माझी ज्यांना आजीदादाच्या नेतृत्वावर माझ्या नेतृत्वावर ज्यांना प्रवेश करायचा आहे त्यांनी आपल्या नावाची नोंदणी करा असेही या ठिकाणी आवाहन करतो